ज्योती. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
तुमचं लाईव्ह काय फोटो काढायचा?
हे एक
ताई.
अध्यक्ष कोण आहे अध्यक्ष?
त्यांना थोडंसं अलीकडे.
चला, खूप खूप गुंडगल्ली तर कौतुक, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
समोर पाहायचंय.
लालपड साहेब, बसा थोडं. टाळ्या वाजवा.
एक साईड. काही जणीकडे नाही हा.
आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय, केव्हाही बांधता येईल. क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. याप्रमाणे महिला बचत गटातील महिला पुढं जात आहेत हे पाहून खरंच कौतुक वाटतं. ह्याच कौतुकाचं आज माननीय अध्यक्ष मॅडम यांनी, आम्ही बसलो होतो तेव्हा म्हणाले की महिलांचाही कुठंतरी सत्कार व्हायला हवा आणि महिलांनाही पुढे यायला पाहिजे. आणि त्यांनी एकदा सत्कार केला, आपल्यालाही कौतुक वाटतं की आपण जेव्हा आपला सत्कार करतो तेव्हा प्रोत्साहन मिळतं की पुढं आपण जावं, काहीतरी करावं, आपला सत्कार होतोय. आणि दुसऱ्यांनाही बघून असं वाटतंय की आपल्याला त्यांचा सत्कार होतोय म्हणल्यावर आपला पण सत्कार व्हावा. ह्याच थीमला
सक्षमीकरणाचा या ठिकाणी त्यांनी एक चांगला कार्यक्रम त्या राबवतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करावं असं वाटतं. व आपल्या सर्व जेवढ्यात जेवढ्यात जास्तीत जास्त त्यांनी मध्यंतरी आपला जे स्वयं जे पंतप्रधान मोदी यांच्या फिरता बचत गटांना सुद्धा त्यांनी 10-10 हजार रुपयाचा या ठिकाणी निधी वाटप केला. त्याचे सुद्धा लायसन या ठिकाणी बऱ्याच जणांना दिलते. अशा नगरपंचायतच्या माध्यमातून जे उत्कृष्ट कामं होते त्याला प्रोत्साहन देण्यासाठी अरुणभाई असतील या ठिकाणी, मॅडम असतील, या सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्याच्यासाठी आमचंसुद्धा आम्ही कुठला गट तट न बाळगता अरुणभाईसोबत या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशा चांगल्या उपक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांना हिराणीने भाग घेतो आणि त्यांना आमचं या ठिकाणी पूर्ण सहकार्य असतं. व या ठिकाणी दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या ज्या राष्ट्रमा
मूर्ती आमचे फिरोजभाई शेख, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी, तरुण मित्र हो, वडीलधारी मंडळी, या कार्यक्रमाचं आयोजन करणारे असे आमच्या बचत गटाचं काम करणारे जे एकदम कर्तव्यतेनं काम करतात आणि 5 वर्षापासून ते फार महिलांना एकवटून त्यांच्या सुखदुःखामध्ये होऊन त्यांना प्रत्येक योजना त्यांच्या प्रस्तोर नेण्यासाठी जे काम करतात असे भुसारी मॅडम, आमचे सर्व कर्मचारी वृंद, या ठिकाणी जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज मनोमन खूप आनंद होत आहे, कारण केज नगरपालिकेनं पाठपुरावा करून आजपर्यंत जवळपास 25 बचत गटांना विविध बँकेतून कर्ज उपलब्ध करून दिलं आणि आज केज नगर पंचायतच्या पाठपुराव्यातून आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून आणि बचत गटाने व्यवस्थितपणे परतफेड केली असल्यामुळे त्यांच्या सुद्धा सहकार्यातून आज आम्ही 10 बचत गटांना जवळपास 2 लाखापासून 8 लाखापर्यंत ICICI बँकेकडून कर्ज देण्यामध्ये आज केज नगरपालिका या ठिकाणी सक्षम झालेली आहे. त्यांनी आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि येत्या आपण 50चं टार्गेट ठेवलेलं आहे, 50 बचत गटांचं, की 50 बचत गटांना जवळपास 2 लाखापासून 8 लाखापर्यंत कर्ज आपल्याला कसं या महिला बचत गटांना देता येईल केज नगरपंचायतच्या माध्यमातून, यासाठी आपण त्यासाठी रात्रंदिवस आपण त्यासाठी कष्ट करणार आहोत, पाठपुरावा करणार आहोत, विविध अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत आणि आमच्या महिला भगिनींना त्यांच्या बचत गटांना सक्षमपणे एक प्रायव्हेट बँकेकडे न जाता किंवा सावकाराकडे न जाता बचत गटाचे पैसे कमीतल्या कमीत व्याज दरामध्ये एक चांगल्या नॅशनलाइज बँकेकडून कसा आमच्या भगिनीला पदरात पडतील आणि त्यांच्या हाताला काम कसं पद्धतीचं मिळेल आणि त्यांना स्वतःचं सक्षमीकरण कसं करता येईल यासाठी केज नगर पंचायत आज रात्रंदिवस या ठिकाणी तुमच्या याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
आज या ठिकाणी काम करीत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून या वर्षामध्ये जवळपास 100 बचत गट, म्हणजे 100 गुणिले 10 म्हणजे जवळपास 1000 आमच्या माता भगिनी, महिला भगिनींना आमच्या हाताला काम भेटावं. तर या योजनेतून आपण 2 लाखापासून 20 लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर आधीचे 2 लाख रुपये व्यवस्थित फेडले त्याला 4 लाख 5 लाखापर्यंत मिळतं, त्यांनी व्यवस्थित फेडले 8 लाख 10 लाखापर्यंत भेटतं. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थितपणे रेकॉर्ड मेंटेन केलं, व्यवस्थितपणे हप्ते भरले तर नगरपालिका तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. आणि आमच्या भगिनींना 20 लाखापर्यंत कशा पद्धतीने लवकरात लवकर लोन देता येईल अशा पद्धतीने 100 बचत गटाचं टार्गेट ठेवून आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी काम करीत आहोत. मध्ये आम्ही सांगितलं मॅडमला की आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून जे आमचे बचत गट केज शहरामध्ये महिला काम करतात त्यांच्यासाठी आम्ही एक 4 दिवस शिबिर लावणार आहोत. त्या शिबिरामध्ये आपल्याला बाहेरचे गव्हर्नमेंटचे अधिकारी असतील, कोणी NGOचे अधिकारी असतील, ते तुम्हाला येऊन या ठिकाणी तुमची एक एक दिवसाची कार्यशाळा घेतील. आमच्या लांडगे मॅडम बी खूप चांगलं काम आहे त्यांचं सुद्धा महिलामध्ये काम करीत असताना. आमच्या दुसऱ्या आमची पुतणी आहे इथं इनामदार, त्याचं बी चांगलं काम आहे ग्रामीण भागामध्ये, ते सुद्धा या ठिकाणी चांगले काम करते. अशा पद्धतीनं हे काम करणाऱ्या महिलांना पुढे करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन तर ते शिबिर आपण 4 दिवसासाठी केज शहरामध्ये लावणार आहे, 4 भागामध्ये. ते लावित असताना त्याचा समजून गटाचं शिबिर लावल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमची उत्स्फूर्त उपस्थिती असली पाहिजे. एक दिवसाची कार्यशाळा असेल, त्या गव्हर्नमेंटची माणसं, NGOची माणसं येऊन तुम्हाला दिवसभर मार्गदर्शन करतील आणि ते मार्गदर्शन करत असताना तुम्हाला जास्तीत जास्त लोन कशा पद्धतीने घेता येतं, त्याची फाईल कुठं केली पाहिजे, त्याचं सोर्सेस काय आहे, तुम्हाला कोणता बिझनेस निवडला पाहिजे, तुमच्या भागामध्ये कोणता बिझनेस चालू शकतो, तुमची आवड निवड कशात आहे, या सगळ्या गोष्टीचा तुमच्या लेवलला येऊन ते सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन.